विश्रामबाग परिसरात राहणाऱ्या एका तरुणास सासरच्या मंडळींनी लाकडी बांबूने बेदम मारहाण. विश्रामबाग परिसरात राहणाऱ्या एका तरुणास कौटुंबिक वादातून सासरच्या मंडळींनी लाकडी बांबूने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदर मारहाणीचा प्रकार हा गुरुवारी दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास घडला. या प्रकरणी जखमी सुशील सुभाष कदम वय तेहतीस राहणार विश्रामबाग याने विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सागर भानुदास निकम राहणार पलूस, संतोष भोईटे, चंद्रकांत भोईटे दोघे राहणार इस्लामपूर आणि मेहुण्याचा मित्र सागर या चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी की जखमी सुशील कदम हा आपल्या पत्नी आणि मुलीसह विश्रामबाग परिसरात शंभर फुटी रोडवर असलेल्या योगीराज अपार्टमेंटमध्ये राहतो. कदम आणि त्याच्या पत्नीमध्ये कौटुंबिक कारणातून आठवड्यापूर्वी वाद झाला होता. या वादातून पत्नी मुलीला कदम यांच्याकडे ठेवून माहेरी गेली होती. गुरुवारी दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास कदम यांची पत्नी नातेवाईकांना घेऊन त्यांच्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आली होती. यावेळी यावेळी मुलीला घेऊन जाऊ देत नसल्याच्या रागातून मेव्हणा सागर निकम याने लाकडी बांबूने मारहाण केली. उर्वरित तिघांनी लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण करत जखमी केलं. भांडणे सोडवण्यासाठी आलेल्या आई आणि बहिणीला शिवीगाळ करून ते निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर सुशील कदम यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित चौघांवर गुन्हा दाखल केला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.